वडापुरी माळवाडी गटामध्ये पांडुरंग मारकड यांच्या वस्तीवरती आपण आलेलो आहोत. सध्याला पांडुरंग मारकड यांचं नाव सध्या चर्चेत आहे उमेदवार म्हणून, तर त्यांची काही मुलाखत घेण्यासाठी आणि त्यांच्याकडनं काही प्रश्नांची माहिती घेण्यासाठी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. तात्या, तुम्हाला पहिला प्रश्न आमचा आहे, तुमचं वडापुरी माळवाडी गटामधनं नाव जाहीर होते किंवा नाव चर्चेत आहे, कसं बघता आपण आणि काय सांगाल?
मी पहिल्यांदा नमस्कार माझा. वडापुरी माळवाडी गटातून मी जिल्हा परिषदेसाठी इच्छुक आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं, अजितदादा पवार गटाकडनं.
पक्षाच्या वरिष्ठांकडे कोणाकडे मागणी केली आहे का उमेदवारीबाबत काही चर्चा?
आणखीन मागणी केलेली नाही, पण तसं हस्ते परास्ते मामांच्या ह्याच्या कानावर गेला असेल, पण मी पण दादांची मामांची भेट घेऊन मागणी करणार आहे.
सध्या तुम्ही उमेदवारीसाठी इच्छुक आहात, परंतु तुम्ही जनतेसमोर जात असताना विकासाचे काही मुद्दे तुम्हाला जनतेसमोर मांडावे लागणार आहेत. कुठले कुठले विकासाचे मुद्दे तुम्ही घेऊन जनतेसमोर जाणार आहात?
आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली मामांनी मोठ्या प्रमाणात कामाचा झपाटा चालू आहे मामांचा. तर मामांच्या दादांच्या मार्गदर्शनाखाली जी काय राहिलेली कामं असतील, मग रस्त्याचे असतील, कुठं जलजीवनचे असतील, पाण्याचे असतील, प्रामुख्याने शिक्षणाचे असतील, शेतकऱ्यांच्या काही अडीअडचणी असतील, ह्या साऱ्या गोष्टी घेऊन जनतेपुढे मी जाणार.
तुमचा तालुक्यामध्ये म्हणजे संपर्क जर बघितला तर प्रत्येकांपर्यंत तुमचा संपर्क आहे आणि तुम्ही जे आता इलेक्शनमध्ये उभा राहत आहे मतदानात, तर त्या संपर्काचा तुम्हाला फायदा होणार आहे?
100% होणार आहे, 100% फायदा होणार. माझा जे जनसंपर्क आहे त्या जनसंपर्काचा मला 100% फायदा होणार.
आता तुम्ही आतापर्यंत कोणकोणती पदे भूषवली आहेत?
मी 96 ते 2002 कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती. पुन्हा मी 2002ला राष्ट्रवादी पक्षाकडनं जिल्हा परिषदचे इलेक्शन लढलो. त्यावेळेस थोडी पक्षाची इंदापूर तालुक्यात राष्ट्रवादी पक्षाची थोडी पडझड होती. त्या पडीच्या काळात मी पक्षाकडनं इलेक्शन लढवून एक 150 मतांनी माझा निसटता पराभव झाला. नंतर मला 2006ला दादांनी इंदापूर सहकारी सहकार कारखान्याला पण उभं राहायचं आदेश दिला. त्याप्रमाणे मी 6चे बी इलेक्शन लढलो, पण त्यावेळेस थोड्या थोड्या मतांनी आमचं पॅनल गेलं.
नंतर मी पक्षाची एकनिष्ठ काम करीत राहिलो. आता 22ला आमची ग्रामपंचायत लागली. ग्रामपंचायत जनतेतनं ग्रामपंचायतचं पद आमच्या मिसेसकडं सरपंच पद आणि विकास सोसायटीचं चेअरमन पद माझ्या थोरल्या बंधूंकडे आहे. म्हणजे सरपंच, ग्रामपंचायत आणि सोसायटी दोन्ही माझ्याकडे आहेत गावच्या.
त्या पडीच्या काळात तुम्ही अजितदादा असतील, भरणे मामा असतील, यांना सहकार्य केल्यामुळं आता त्यांनी तुम्हाला उमेदवारी द्यावी असे वाटते?
100% माझी इच्छा तशी आहे, कारण 98ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. त्यावेळेसपासून मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एकनिष्ठ म्हणून काम केलं आणि पडीच्या काळात मी दादांच्या आदेशाप्रमाणे, मामांच्या आदेशाप्रमाणे इलेक्शन लढलो.
आता तुमच्याच अजितदादा पक्षांतर्फेच अनेक उमेदवार इच्छुक आहेत, पण तुम्हालाच का उमेदवार द्यावा असं तुम्हाला काय वाटतं? म्हणजे कशामुळे, नेमकं कारण काय?
त्याचं कारण जे उमेदवार मागतात ती सर्व कार्यकर्ते, मी कोणालाच लहान लेखणार नाही, बारीक लेखणार नाही, सारं माझं जोडीदारच आहे. पण जास्त काळ पक्षात मी काम केलंय आणि पडीच्या काळात पण काम मीच केलं. मग पडीच्या काळात ज्या लोकांनी माझ्यासारख्या कामं केली त्याचा संदर्भ धरून दादांनी, मामांनी माझ्यासारख्याचा विचार करावा अशी माझी प्रामुख्याने इच्छा राहील.
आता शेवटचा एक प्रश्न आहे. जर समजा कदाचित तुम्हाला पक्षाने उमेदवारी दिली आणि तुम्ही निवडून आला तर देशाचं भविष्य म्हणून लहान मुलांच्या शिक्षणासाठी तुम्ही काय म्हणजे राबवणार आहात तुमचं शिक्षणासाठी?
ज्या ज्या गावात लहान मुलांच्या शिक्षणासाठी ज्या अडचणी त्या, उदाहरण म्हणून तुम्ही माझ्या पडस्थळच घ्या. माझी पडस्थळची शाळा मागच्या 4 वर्षापूर्वी बंद पडायच्या मार्गावर आलती. फक्त खाली 20 पट होता. आम्ही त्या शाळेकडं स्वतः लक्ष दिल्यामुळं आज माझ्या शाळेचा पट 150 आहे आणि तालुक्यात जे 5 शाळा गणल्या जातात त्यात आमची पडस्थळची शाळा आहे. अशाच पद्धतीने प्रत्येक गावात लक्ष देऊन मी लहान मुलांची शाळेची व्यवस्था करेन. मामांच्या माध्यमातनं, दादांच्या माध्यमातनं ही सारी कामं मी व्यवस्थित पार पाडेल.
अनेक नागरिक आपले छोटे छोटे मुलं जे आहेत ते प्रायव्हेट शाळेमध्ये घालतायत. जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था आहे. त्या संदर्भात काय तुम्ही काय म्हणजे उपाययोजना करणार आहात का?
जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक तुमच्या मतदारसंघात शाळा चालू करणार का? तुमचा मानस आहे का?
100% तसा माझा मानस आहे. कारण ह्या तुम्हाला मी तेच उदाहरण सांगितलं माझ्याच पडस्थळचं. ही सारी मुलं इंदापूरच्या शाळेत होती.
पण आज साऱ्या पालकांनी मुलं इंदापूरहून आमच्या गावच्या प्राथमिक शाळेत घातली. शिवाय 2-3 गावातले दुसऱ्या सुद्धा कडच्या 2-3 गावातली मुलं ह्या शाळेत येते. ती शिक्षणाचा दर्जा मुलांचा, लहान मुलांचा, त्याच्याकडे माझं लक्ष राहिलं प्रत्येक गावात.
आता एक शेवटचा प्रश्न, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून इच्छुक आहात. भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपल्याला नाकारल्यास आपण दुसऱ्या पक्षातून जाऊन लढणार, अपक्ष लढणार की थांबणार? काय भविष्यातला निर्णय असेल?
मी आणि काही तुम्हाला खात्रीने सांगतो की मला राष्ट्रवादी पक्ष अजितदादांचा 100% डावलणार नाही, ही माझ्या मनाची खात्री आहे की दादा मामा मला डावलणार नाहीत, मला उमेदवार देतीलच. त्याला कारण पडीच्या काळात मी पक्षाचं अतिशय हिरळीने काम केलेलं आहे.
तात्या, वडापुरी माळवाडी जिल्हा परिषद गटात बऱ्याच ठिकाणी दवाखान्याची दुरावस्था आहे किंवा कुठे कुठे दवाखानेच नाही. साधारण वडापुरी तर दवाखाना आहे पण असून नसल्यासारखा आहे, त्यावर तुम्ही लक्ष देणार?
दादांच्या मार्गदर्शनाखाली मामांना वारंवार भेटून साऱ्या दवाखान्यांची व्यवस्था अगदी उभं राहून केली जाईल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.